नाशिक महानगरपालिका महारणसंग्राम निवडणूक दोन हजार सतरा.
भागामध्ये वार्ड क्रमांक सव्वीसमध्ये एकही गार्डन नाही. त्याचप्रमाणे जिम नाही जिम नाही तसेच जिम आपलं जॉकिंग ट्रॅक तर अजिबात नाही. सर, सफाई स्वच्छतेचा अजिबात लक्ष दिलं गेलं नाही, त्याच्याकडं जास्त लक्ष देणार.
अद्ययावत व्यायाम अभ्यासिका.
इथे न वन रूम किचनचं घर असल्यामुळे मुलांना अभ्यास करायला मोकळीक मिळत नाही, त्यासाठी अभ्यासिका अत्यंत आवश्यकता आहे. तसेच सुसज्ज हॉस्पिटल व्हावं करण्याचा मी प्रयत्न करेन.